माजी जिल्हा परिषद सदस्य मनोहर पाटील शिंदे धनेगावकर यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन. माजी जिल्हा परिषद सदस्य मनोहर पाटील शिंदे धनेगावकर यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन माजी मुख्यमंत्री तथा खासदार माननीय अशोकरावजी चव्हाण, महानगर अध्यक्ष अमरभाऊ राजूरकर यांच्या हस्ते करण्यात आले. धनेगाव सर्कलच्या नागरिकांच्या सेवा सुविधांसाठी आणि पक्षीय कामकाजाला गती देण्यासाठी या जनसंपर्क कार्यालयाची महत्त्वपूर्ण भूमिका राहणार आहे. नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघातील जिल्हा परिषदेचा धनेगाव गटात नांदेड दक्षिण भागातील जिल्हा परिषदेच्या आणि पंचायत समितीच्या प्रत्येक गट आणि गणावर भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकला पाहिजे, यासाठी कार्यकर्त्यांनी प्राणपणाने कामाला लागण्याची गरज असून राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी संबंधित महाराष्ट्राच्या हितासाठी केलेल्या कामाची पावती लोकांपर्यंत पोहोचवा, जनतेशी संवाद वाढावा, स्थानिक स्वराज्य संस्थांवर भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकवण्यासाठी ताकदीने कामाला लागा, अशी उपस्थितांना खासदार अशोकराव चव्हाण यांनी सूचना दिली. जिकडे अशोकराव चव्हाण तिकडे धनेगाव हे समीकरण कायम राहणार असून माजी जिल्हा परिषद सदस्य मनोहर शिंदे यांच्या कार्याचे कौतुक करत धनेगाव सर्कलसाठी प्रामाणिक आणि कर्तव्यनिष्ठ उमेदवार देऊ, यासोबतच सर्कलच्या विकासासाठी निधीची कमतरता कधीही भासू देणार नाही, अशी प्रतिक्रिया खासदार अशोकराव चव्हाण यांनी यावेळी दिली.
हे वातावरण उत्साहाचं आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये आज नगरपालिका निवडणूक घोषित झालेल्या जिल्हा परिषद त्या व्हायची आहे, पण एक संपर्क अभियानाच्या माध्यमातून आज धनेगावचं कार्यालयाचं त्या ठिकाणी उद्घाटन केलेलं आहे आणि जनसामान्यामध्ये मोठ्या प्रमाणात उत्साह आहे. मला खात्री आहे की याचं परिवर्तन मतामध्ये शंभर टक्के होईल आणि इथे जो कोणी आम्ही उमेदवार देऊ तो विजयी होईल अशी शक्यता आहे.
महापालिकेवर भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकेल.
निश्चित बहुमत आमचं येईल.